ठेवा एक वाक्य कळत माणसं म्हणतात ना, आता लय पाप झालं, गंगाला जायचं आणि धुवून टाकायचं, गंगाला जायचं आंघोळ करायची चंद्रभागेमध्ये, आणि मग चंद्रभागेला आंघोळ केली की सगळं पाप धुवून जातं म्हणतात का नाही माणसं. पण तुकाराम महाराजाचं एक प्रमाण असं आहे, कळत न कळत केलेली पापच फक्त धुवून जातात, मनसंकल्पाची पापे न जाती तीर्थाची या बापे. जाणून बुजून केलेलं जी पाप असतं ना ते तीर्थाच्या बापाला सुद्धा धुवून निघत नाही. हा, ते तेवढ्या पुरतं तुम्ही बुडी मारली की निघून जातं, वरी तणगत, वरी आलात की डोक्यावर बसतं. चल, लक्षात आलं का बोल? त्याच्यामुळे पाप करताना हिशोबानं पाप करी जा. आणि आपल्याला कुणीच बघत नाही, गोष्ट खरी, पण देव तुमच्यावर लक्ष ठेवणं हे लक्षात ठेवा. मग तुम्ही कुणालाच भिवू नका, पण देवाला घाबरलं पाहिजे, देवाला कमीत कमी. त्यानं तुमच्यासोबत एक माणूस ठेवलेला, बारा महिने चोवीस तास तुमच्या संगच आहे ते, तुम्हाला दिसत नाही पण सोबतच असतो. माहिती नाव तुम्हाला त्याचं? हो म्हणा, ते नाही म्हणा, माहिती का तुम्हाला? बारा महिने चोवीस तास तुमच्यासोबत एक माणूस देवान ठेवलेला आहे. तुम्ही कुठे बी गेला तरी फोटो काढणार की वरी पाठवून देणार. चित्रगुप्त म्हणते त्याला, मामा चित्रगुप्त म्हणते. काय म्हणते त्याला? हो बोला, चित्रगुप्त. गुप्त रूपानं चित्र काढून देवाला पाठवून देणार. बारा महिने ऑनलाईन आहे दोघ जण. तुम्ही कुठं जा, कुठं जा, तुम्ही कुठं जा, तुम्ही आता कथेत येऊन बसलात ना, देवाने तुमचा फोटो काढून ते चित्रगुप्तानं पाठवून दिलेला आहे. तुमच्या रजिस्टर आहे असं मोठी यादी, तिथं नोंद झाली तुमची की आज कथेला होते म्हणून. अय, ऐकायला लागलात का? हा, उद्या तुम्ही कुठं दुसरे कुठं बी जा, अंधारातले धंदे करा, उजेडातले धंदे करा, माणूस संगच आहे. लक्ष द्यायला लागले का नाही? माणसामध्ये कुणाला काय कळतं, कुणालाच कळत नाही, पण त्या चित्रगुप्तानं फोटो काढून पाठवलेला वरी. लक्ष द्यायला लागले का नाही? त्याचं नावच चित्रगुप्त आहे ना, गुप्त रूपानं चित्र काढतो तो. लक्षात आलं का नाही? सगळं सगळं होते, काय नाही, सगळं सगळ्याचा हिशोब करणार आहे. भगवान के पास देर है बाबूजी, लेकिन अंधेर नहीं. हा, फक्त ती दमदार माणूस आहे, बघू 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 बघू, एकदा त्यानं मनावर घेतलं की बरोबर काटा सगळ्याचा काढणार आहे ते. लक्षात यायला लागले? हा, मग सगळ्यात लक्षात ठेवा, कोण उशिरात आहे, कोणी मध्ये बडबडबड करतंय, कोण बोलतंय, कोण लक्ष देऊन ऐकतंय, कुणाच्या डोक्यात घरचेच विचार आहेत, सगळं त्याला माहिती. चित्ताचा तू साक्षी तुझं कळे सर्व. त्याला सगळं कळत आहे, कोण काय कळायलाय, कोणाच्या मनात काय चाललंय, त्याला सगळं गणित आहे त्याच्याकडे. त्याच्यामुळे हे बघा, लोकाच्या भेन लोकाला तुम्ही भिवूच नका, कमीत कमी देवाला भेट जा. कोणाला भेट जा? होय, कोणाला भेट जा? देवाला भेट जा, देवाला. बाकी त्याचं जाऊ द्या चुलीत, पण देवाला भेट जा. देवाची आपल्यावर नजर आहे. वरी गेले हाजरी तुमची तिथं. कोणाला भेट जा? देवाला भेट जा, देवाला. बाकीच्याला नाही भेला तरी जमते. वरी गेले की हाजरीच आहे तिथं. आले का? हो, या या. कुठले? <laughs> बाळापूर. बर बसा. <laughs> लगेच तिथं हाजरी. आडनाव वाघ. बर या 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 या. हाजरी घेतली जाणार तिथं सगळ्याची. हा, सगळ्याची हाजरी तिथं भाऊ. तिथं सुट्टी नाही कोणाला. कोणी कोणी सप्त्याची वर्गणी दिली, कोणी कोणी नाही दिली, सगळा हिशोब आहे त्याच्याकडे. <laughs> सगळ्याचा हिशोब देव ठेवतो आणि सगळ्याचा हिशोब चुकता करतो, पुन्हा माग कोणाचाच ठेवीत नाही. पण ध्यानात ठेवा. आता बघा, तिनं विचार केला आपल्याला इथंच राहायचंय, आपल्याला आता गावाकडे जायचं नाही. नाहीतरी गावाकडे कोण आहे आपलं? कोण गावाकडे आपलं? आपली वेळ वाईट आली, आपला नवरा गेला, आपली आपली प्रॉपर्टी गेली, आता आपलं कोणी नाही. कोण असते हो कोणाचं? जाऊ द्या, हा सांगा, जा कथा बाजूला सोडून द्या, तुम्ही सांगा. हा वाईट वेळ आल्यावर कोण जवळचे येतात का आपल्या जवळ? महाराज माणूस मेल्याच्या नंतर तिचे कपडे सुद्धा जाळून टाकतात माणसं, बाकीचं काय घेऊन बसले? उद्या तुम्ही मेला तर तुमच्या साड्या गंगाला टाकते सगळे. मायावर कशाला, तुम्ही मारा ना, मला कशाला, बरोबर आहे का नाही? कोणी ठेवत नाही कशाचं, कोण ठेवते सांगा? अहो माणूस जर मेलं ना, माणूस मेलं आणि संभाजीनगरहून इथं जर आणायचं असलं त्याला मेलेला माणूस, एखाद्याच नाव रमेश आहे, माणसं म्हणत नाही रमेश कुठवर आला, हा बॉडी कुठवर आली. म्हणजे मेल्याच्या नंतर तुमचं नाव सुद्धा पुसलं जातं, तर बाकीच्या काय गोष्टी घेऊन बसला तुम्ही? म्हणून ध्यानात ठेवा, या जगात आपला देव आहे, हा आपला देव आहे. आणि ज्या वेळेला भांडण करायचे त्याच्यासोबत करायचं, त्याच्यासोबत करायचं. अजून एक वाक्य सांगू, मी नेहमी वाक्य सांगतो, देवाला कधीच सांग जाऊ नका तुमच्या अडचणीले मोठे आहेत. अडचणीला सांग जा आमचा देव लय मोठा आहे, बघून घेईन. तुम्ही आपलं देवाच्या पुढे बसायचं ना, आमचं असं झालं आणि तुमचं तसं झालं आणि काय नाही सांगत बसू नका. त्याला सगळं कळतंय ना, तुम्ही त्याला सांगायची काय गरज आहे? तुमचे सगळे धंदे त्याला माहिती आहेत, सगळे धंदे त्याला माहिती, किती जणांचा काटा काढलाय, कोणाकोणाचे लग्न मोडले, सगळं घ्या त्याला गणित आहे. कुणाला? देवाला. हा मनाई बी लाज वाटत नाही देवाला म्हणतात, बरोबर आहे का नाही? हा देवाला सगळं गणित आहे, सुट्टी कोणालाच नाही देवाजवळ. चंचुल्यानं विचार केला आपल्याला कुठं जायचं नाही तर आपल्याला इथंच राहायचंय, इथं राहायचंय, जायचं नाही. चंचुला त्याच ठिकाणी राहिली. ऐका माझ्याकडे लक्ष द्या, त्याच ठिकाणी चंचुला राहिली आणि त्या ठिकाणी राहिल्याच्या नंतर यात्रेकरू बरोबर तीर्थाचं स्नान केलं, जत्रेतील मौज मजा पाहिली आणि फिरत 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 एका मंदिरामध्ये गेली. मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर भगवान शिवजीचं ते मंदिर होतं. भगवान भोलेनाथाच्या मंदिरामध्ये गेली, महादेवाचं हात जोडून दर्शन घेतलं. बरं का, जे लोक देवाला मानत नाहीत ना ते सुद्धा देवाला मानतात बरं का. अंधारात म्हणायला काही म्हणतात कशाचा देव आणि कशाचं काय आणि काय खरं असतं हे असलं, बरोबर आहे का नाही म्हणते. आमच्या गावामध्ये एक माणूस आलता व्याख्यान द्यायला. इकडे बघा ना, व्याख्यान द्यायला एक माणूस आलता. आणि वहिनी व्याख्यान कसे होतं माहिती? या जगात देव नाही, देव नाही या विषयावर दीड तास बोलला तो. मलाही पटलं तिचं, मी एवढा परमार्थिक असून मला पटलं, एवढा अभ्यास होता त्याचा. मी त्याच्या पाया पडा गेलो, म्हणलं मी वेगळ्या पार्टीचा माणूस आहे, तुम्ही वेगळ्या पार्टीचे, मी देव मानणार आहे, तुम्ही न मानणार आहेत, पण तुम्ही चहा प्यायला म्हणलं घरी, कारण तुमचं एवढं सुंदर वक्तृत्व मी पहिल्यांदाच ऐकले, एवढं चांगलं कसं काय जमलो? हा ते म्हणला महाराज शेवटी देवाची कृपा, बाकी का.
कळलं तुम्हाला कुणाची कृपा? देवाची कृपा असती हो, बाकी काय. देवच मानत नाही एक माणूस, देवच मानत नव्हता, देवच नाही म्हणला ह्या जगात कशाचा देव आहे. सकाळी सकाळी मी कीर्तनाला चाललो होतो आणि देव न मानणारा माणूस मारुतीच्या मंदिरापुढे पाया पडत होता. मी गेलो, म्हणलं दादा तुम्ही तर देव मानित नाहीत, कस काय देवाच्या पाया पडायला? हा म्हणला मी देव मानितच नाही म्हणला, पण उगा असला तर पाया पडलेलं बरं आपलं. लक्ष द्यायला लागलंय का बोललं? असलाच तर पाया पडलेलं बरं. हा जमाना आहे, हा जमाना आहे, लक्षात ठेवा. जास्त मला लांबवायचं नाही. आज पंगत फार मोठी आहे आणि आज पंगत कुणाची पंगत आहे? आज कुणाची पंगत? सार्वजनिक कुणाची तरी आहे. मला सांगितलं, म्हणले आज बासुंदी, श्रीखंड, गुलाबजाम. अरे बापरे, खरं बासुंदी, श्रीखंड, गुलाबजाम ह्यापैकी काहीच नाही, मसाला भात आहे. लक्षात आलं? बासुंदी म्हणलं की तोंडाला पाणी सुटवतं. नमः पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
मंदिरामध्ये गेली आणि मंदिरात बोर व्हायले का? बोल जाऊ मोकळ्या मनानं, नुसत्या अशा खून येतात जशा सगळ्याच्या ह्यांच्या पुराण पाठच आहेत ह्यांच्या सगळ्या अशा मान आली. एक एक बाई माया पुढं बटणे अशी करायची, इकडे बघा. मला वाटायचं लईच अभ्यास आहे तिचा, सगळी कथा तिच्या बघून सांगायची मी. आणि कथा झाल्यावर म्हणलो महाराज काय अभ्यास होत्या बाईचा. <laughs> म्हणली ती भैरी. <laughs> आता काय करा, आता भैरी म्हणल्यावर काय सांगावं सांगा ना, बरोबर आहे का नाही? हस जा, हस जा, हस जा, थोडस मोकळं होतंय. जे हसत नाहीत ना त्यांना झटका लवकर येतो. अटॅक न मारणारी माणसं तेच असतात, कुंडू कुंडू धरणं जे हसत नाहीत काय या काय की चमकल गेलं गेलं, काय लागत त्याला सांग. इकडे ऐका, एका इकडे वहिनीकडे बघा, ज्याला मोकळ्या म्हणणं हसता येतं त्याला चार माणसात बसता येतं, ज्याला मोकळ्या म्हणणं हसता येतं त्याला चार माणसात बसता येतं. आणि पंढरपूरच्या वारीत किती बी गर्दी असली तरी त्याच्यात त्याला तुम्हाला पाठ आहे, मी जाऊ का, मला गडबड आहे जरा. किती गर्दी असू द्या, किती गर्दी, ऐका ना, ऐका इकडे बघा, माझ्याकडे बघा सगळ्या, किती मागं बघा, किती गर्दी असू द्या, नुसतं जायचं ना असं करायचं. इकडे बघा, वारीत गर्दी असते ना, बारी लागलेली, तिथं जायचं असं करायचं. इकडे बघा, माझ्याकडे बघा, असं करायचं. तेवढ्या गर्दीत आपल्या गावाकडलं कोणतरी असते ओळखीचं, ते आपल्याला असं करते, ते आपण असं करायचं, ते लगेच असं करते, ज्ञान बा तुका घुसली, त्याला काय लागत लगेच आला. निर्मळ मनाची माणसं जी मोकळ्या मनानं हसते ती निर्मळ मनाची असते. हा, मनात आडी नसते त्यांच्या, गालात हसते, प्युअर आतल्या गाठीची अवलादी असते, त्या लक्षात ठेवा.
हसत राहा मोकळ्या. असे चार पाच बाया बसल्या ना गप्पा मारीत, इकडे बघा, मैत्रीण मैत्रिणीच्या गप्पा मारीत बसल्या, मैत्रीण मैत्रिणी, आणि मग मोकळ्या मनानं हसतात का नाही? कोणाचं तरी नाव घ्यायचं, हे असली तर ती तसलीच, आणि हसायचं. एखादी मैत्रीण जर गालात हसत असली तर समजायचं ही लावा लाव्या करणार. ध्यानात बसायला लागलंय का नाही सांगा बरं मला. मग तिच्यापासून सावध राहायचं, बाकी काही का असणार. इकडे तिकडे बोट करू नका, इकडे बघा, इकडे बघा, लक्ष द्या. बस झालं, अशी, अशी फ्रेश झाले म्हणजे बरं वाटतंय जरा. होय बरोबर आहे का? इकडे बघा, चुकायले नाही ना? हो तेच म्हणा, नाही तर मग तुम्ही सांगा घंटाक्ष म्हणून म्हणलं, बाकी काही नाही. एकदा मोठ्या प्रेमानं नमः पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
त्या मंदिरामध्ये गेली, इकडे लक्ष द्या, मंदिरामध्ये गेली ती कोण? चंचुला. हा ध्यानात आहे, ध्यानात आहे, ध्यानात आहे. मंदिरात गेली, तिथंच राहिली, आम्हाला दुसरीकडे जायचं नाही. दर्शन घेतलं, महादेवाचं मंदिर होतं, महादेवाच्या मंदिरामध्ये राहिली. आणि एक माझ्यासारखा कथा सांगणारा एक ब्राह्मण होता, तो ब्राह्मण कथा सांगण्यासाठी त्या मंदिरामध्ये आला. त्यानं ते ग्रंथ सोडला. आता लक्ष द्या, ग्रंथ सोडला आणि दहा पाच लोक गोळा झाले, त्यांना त्यानं ते ग्रंथ सांगायला सुरुवात केली. आता ऐका, शिवकथा सांगायला सुरुवात केली आणि तो ब्राह्मण तिला सांगत होता. ऐका फक्त, ऐकून ठेवा फक्त. कथा सांगायला सुरुवात होती आणि ती या मंदिराच्या एका कोपऱ्यामध्ये झोपली होती. कथा ऐकायसाठी आली नव्हती, आधार म्हणून मंदिरात आली होती. आणि कथा सांगत असताना त्या महाराजांना सुरुवात सांगायला सुरुवात, निरूपण करायला सुरुवात केलं की भगवान शंकराची परमपवित्र आणि मंगलकारक पौराणिक कथा आहे, ती तुम्ही लक्ष देऊन ऐका. कथेच्या अनुषंगानं तो ब्राह्मण श्रोत्यांना उद्देशून त्या ठिकाणी सांगत होता की ज्या स्त्रिया व्याभिचार करतात त्यांना मृत्यू मृत्यूनंतर यमलोक प्राप्त होतो. यमाचे दूत त्यांना भयंकर छळ देतात. तप्त लोखंडी सळया ता-, सळयांनी तापलेली एक सळई असते, त्या सळईनं त्या ठिकाणी अंगाला गुप्तांगांना डाग दिले जातात. तप्त लोखंडी पुरुषाची मूर्ती त्या ठिकाणी एक लोखंडानं तापवलेली पुरुषाची मूर्ती असते आणि ज्या बाईनं व्याभिचार केला त्या बाईला त्या मूर्तीला आलिंगन द्यायला सांगतात. जी बाई व्याभिचार करत असते त्या बाईला नरकाला जावं लागतंय, असं तो पुराणिक बुवा सांगत होता. आणि ही ऐकत होती. बघा इकडं आता ऐकत होती ताई, आणि ऐकत असताना तिच्या अंगाला घाम फुटला. अरे बापरे, हे महाराज मला तर उद्देशून बोलत नाहीत ना. आपण एखाद्या वेळा वाईट वागलेला असलो, एखादा माणूस सांगायला लागला की आपल्या आपल्याला मनातली मनातच चमकत आहे, बरोबर आहे का नाही? आपल्या आपल्याला चमकत आहे मनात. वाईट वाटायला लागलं तिला, अंगाला घाम फुटला, हे महाराजाला तर माझ्याबद्दल काहीच नाही, हे तर माझ्याबद्दल तर बोलत नाहीत ना. शिवमहापुराणामध्ये असं वर्णन आलेलं आहे महाराज.
चुकीचा पाऊल ज्या वेळेला पडला जातो त्यावेळेला त्यांच्या बावीस पिढ्या नरकाला जात असतात. त्याच्यामुळं शिवपुराण ही कथा फार कठीण कथा आहे. गावात अजून माणसं आहेत पण ऐकायला बरेच येत नाही, त्यांना सांगा अशी पर्वणी आपल्याला पुन्हा कधीच मिळणार नाही. हे अनुष्ठान आहे. वाईट वाटायला लागलं तिला, अरे बापरे माझं तो मीच वाईट वागले, मीच व्यभिचार केलाय, मीच वेश्यागमन केलंय, मीच वाईट वागले, नवऱ्याला धोका मीच दिला. कसा जरी असला तरी नवऱ्याला कधी धोका द्यायचा नाही, कसाही असू द्या तो, कसाही असू, मीच वाईट वागले, माझ्याबद्दलच बोलतायत हे महाराज सगळं. पळतच गेली, ब्राह्मणाचे पाय धरले, ओ महाराज आजपासून तुम्ही माझे गुरु आहात, माझ्याकडून कळत न कळत हे तुम्ही जे सांगितलंय ते पाप घडलं. काही लोकांजवळ काही गोष्टी लपवायच्या नसतात, कधीच नाही. वकिलाजवळ चोरी लपवायची नाही, खरं बोलायचे आहे ते. डॉक्टरजवळ रोग लपवायचा नाही, आणि महाराजाजवळ, साधूजवळ आणि देवाजवळ पाप लपवायचं नाही. कळायला लागलं? साधूजवळ पाप लपवायचंच नाही. तुम्हाला मुक्त व्हायचंय ना, आमच्याकडून असं घडलं. डॉक्टरकडे रोग कधी लपवायचा नाही, बरा व्हायचा असेल तर, कळतंय? आणि वकिलाजवळ काय जे असेल ते खरं बोलायचं, खोटं बोलायचंच नाही. नाही तर वकील वकीलच असतोय, ध्यानात ठेवा. आणि वकिलानं ठरवलं ना, हो एक जणानं बावीस वर्ष केस चालली एका वकिलाची, बावीस वर्ष मिटलीच नाही, म्हातारा झाला तो, केस मिटली नाही, लईच कठीण केस होती. शेवटी ते रिटायर झाला आणि त्याचा पोरगा त्याच्याकडे ते आलं दप्तर सगळं, आणि त्याच्याकडे आली ती बॅग. पहिल्या दिवशी केस जिंकली त्यानं, पहिल्या दिवशी पेढे घेऊन बापाकडे आला, घ्या पेढे, बावीस वर्षे जे तुम्हाला जमलं नाही ती केस मी जिंकून दाखवली. बापानं पेढा फेकून दिला, कानाखाली चापट मारली, नालाय का, ही केस चालू होती म्हणून तो तू वकील झालास. जे कळलं का नाही कळलं तुम्हाला? कळलं ना? नसलं कळलं तर जेवून जा बस, बाकी काही नाही. हा हे बरं आहे आपलं मामा, घरी बी लय गरमत आहे, इथं करमत आहे, मस्त आपलं टेन्शन नाही, काय नाही, घे नाही, नाही. आणि पुन्हा जेवण जायचं, बरोबर आहे का नाही? जेवण जायचं बस. ह्या बरं ह्या जेवा येतात घरी जाऊन नवऱ्याला धुनकी द्या, जा गिळायला, पुन्हा मला करावं लागेल, ती पुन्हा माणसं पाठवून देतात जेवायला. <laughs> इकडे बघा, लक्ष द्या, यांच्या दोघाला घडलं होतं काय की. <laughs> बघा इकडे लक्ष द्या, चला माझ्याकडे लक्ष द्या. म्हणायला लागले की महाराज माझं चुकलंय, मला माफ करा. आता माझ्याकडून तर तुम्ही जे सांगितलंय ते पाप घडलंय महाराज, पण आता याच्यातून काही पर्याय असला तर मला द्या की माझ्याकडून पाप घडलंय. पडून राहिली. शिव महापुराणाची कथा तिनं ऐकली, पुढे ऐका. आणि शिव महापुराणाची कथा ऐकून ब्राह्मणाला विनंती करायला लागली की माझी याच्यातून मुक्तता करा.
तिला सांगितलं काही नाही, तू शिवमहापुराणाची कथा जर ऐकलीस तर इथून मागं झालेले सगळे पाप तुझे निघून जातील. म्हणून ऐका, कळत नकळत एखाद्या वेळेला काही कमी जास्त पाप झालं असेल तर आता तुम्ही ही कथा ऐकली ना, तुमचं जीवन स्वच्छ आणि निर्मळ होणार आणि मग इथून पुढे आपण चांगल्या पद्धतीने जीवन जगायचं. म्हणून सगळ्याला सांगितलं पाहिजे की या म्हणून, कारण माणूस हा चुकीचा पुतळा आहे. कवा कना कोणाकडून कशी चूक घडेल काही सांगता येते का? चूक होऊ शकते ना एखाद्या वेळेला, कमी जास्त. किडे किडे मुंगे मारणं पाप आहे, पण एखाद्या वेळेला गाडी खाली पायाखाली मरतातच ना. मग हे छोटे छोटे जेवढे पाप झालेत ना, त्या सगळ्या पापाची मुक्ती देणारी शिवकथा आहे. मग तुमचा उद्धार व्हावा असं जर वाटत असेल तर तुम्ही ही कथा ऐकली पाहिजे.